नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि आज आपण जाणार आहोत जेजुरी गडावर. श्री मल्हारी मार्तंड, खंडोबा किंवा खंडेराय हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय हिंदू दैवत आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत जेजुरीला. जेजुरी गड इथे आहे आणि या गडाला जवळपास दोनशे ते साडेतीनशे पायऱ्या आहेत आणि खंडोबा देव आणि म्हाळसा देवी यांचं हे देवस्थान आहे. खूप मोठा इतिहास इथे लाभलेला आहे. आमचे लोणारचे मित्रही आमच्या सोबत आहेत. तर बघूया आता काय काय आहे वरती. महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जाणारे हे एक मंदिर आहे. महादेवाचा अवतार खंडोबा इथे आहे म्हणून असं म्हणतात. जवळपास तीन हजार दगड या मंदिराला पायऱ्यासाठी लागले, त्यामुळे याला तीन हजार पायऱ्या असंही संबोधल्या जातं.
प्रामुख्याने मराठा, रामोशी, नाईक, धनगर व इतर सर्व समाजांचे लोकांचे कुलदैवत यांना मानले जाते. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा, बानाई या पत्नी, हेगडे हा प्रधान हा बानाईचा भाऊ आहे, कुत्रा आणि वाहन घोडा यांचा समावेश होतो. खंडोबाच्या मूर्ती बैठ्या, उभ्या व अश्वारूढ अशा स्वरूपात असून हातात डमरू, त्रिशूळ, खंडा आणि पानपत्र, चतुर्भुज कपाळाला भंडारा असे रूप आहे. असे म्हणतात, मनी व मल्ल असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली व कलियुगातील मानवाचे अरिष्ट दूर करण्यासाठी कायमस्वरूपी वास्तव केले. ते जागृत स्थान म्हणजे जेजुरी गड. जेजुरी गडाच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे पंचाहत्तर मीटर उंचीवर मल्हारी मार्तंडाचे मंदिर आहे. मंदिराला पूर्व, पश्चिम व उत्तर अशा तीन बाजूंनी पायरी मार्गाने जाता येते. त्यापैकी पूर्व व पश्चिमेकडील पायऱ्या अरुंद व अर्धवट बांधकाम स्थितीत असल्याने त्यांचा वापर सहसा होत नाही. उत्तर दिशेकडील पायरी मार्ग रुंद व रहदारीचा असल्याने या पायरी मार्गाचा शोभा अनेक भाविक भक्तांच्या नवसपूर्तीतून निर्माण झालेल्या कमानी व दीपमाळांनी वेढलेला आहे. जेजुरी गडाला नऊ लाख पायरींचा उल्लेख अनेक लोकगीतांमधून येत असल्याचे अनेक भाविक भक्तांच्या मनात कुतूहल निर्माण होते. परंतु गड बांधणी दरम्यान मारण्यात आलेल्या चिरा दगड संदर्भात हा उल्लेख आलेला आहे. पायरी मार्गाची सुरुवात पंचखांबी मंदिरातील नंदी दर्शनाने होते व पुढील मार्गावर आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा पुतळा व वीरभद्र, बानुबाई मंदिर, हेगडी प्रधान, यशवंतराव इत्यादी अनेक छोटी मोठी मंदिरे लागतात.
महाद्वारातून गडावर प्रवेश केल्यानंतर समोर दिसतात त्या उंचच उंच चार भव्य दीपमाळा व मुख्य श्री खंडोबा म्हाळसा मंदिर. दीपमाळ्याच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यानंतर तटबंदीला टेकून उभी असलेली भव्य मल्लासूर दैत्याची मूर्ती पाहावयास मिळते. त्यानंतर मारुतीची मूर्तीही दिसते. हिंदू धर्मात पवित्र मानलेले कासव आणि नंदी हे मंदिराच्या बाहेर आपल्याला दिसतात. अनेक भक्तांच्या पारंपरिक विधी, नवदाम्पत्यांच्या विधी आपल्याला इथे लोक करताना दिसतात. बरेच लोक आपला नवस फेडण्यासाठीही इथे गर्दी करतात. बारीतून पुढे गेल्यावर आपल्याला लागते सदर व सदरेवरून मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी साडेचार फूट उंचीचा चांदीचा दरवाजा लागतो. मग मध्य गर्भगृहात उत्तर व दक्षिण दिशेस दोन दगडी घोडे दिसतात. त्यापैकी उत्तरेकडील घोड्यावर स्वार झालेल्या खंडोबाची मूर्ती दिसते. तसेच उत्तर व दक्षिण बाजूस दोन दरवाजे दिसतात. त्यापैकी गर्दीच्या काळामध्ये मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी दक्षिणेकडील दरवाजा याचा वापर केला जातो. हेमाडपंथी शैलीत बांधलेले जेजुरी मंदिर समुद्री सपाटीपासून तब्बल सातशे अठरा मीटर उंच आहे. जेजुरी मंदिर आपल्या उत्साही आणि रंगीत धार्मिक विधींमुळे प्रसिद्ध आहे. विशेषतः भंडारा उत्सव हा येथील सर्वात आकर्षक सोहळा मानला जातो. या दिवशी हजारो भक्त हळद उधळून वातावरण सोनेरी करतात. ही हळद समृद्धी, पावित्र्य आणि भगवान खंडोबा प्राप्ती अढळ भक्तीचे प्रतीक मानले जाते. संपूर्ण मंदिर परिसर हळदीच्या सुवासात न्हालेला असतो आणि हा सोहळा पाहणे म्हणजे एक अद्भुत दृश्य अनुभवल्यासारखे आहे. जेजुरी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते श्रद्धा, इतिहास आणि सांस्कृतिक वारशाचा अद्भुत संगम आहे. मंदिराच्या बाजूलाच नैऋत्य दिशेस हे जे मोठे कडेपठार दिसत आहे, हे खंडोबाचे मूळ स्थान आहे. कडेपठार जेजुरी गावापासून सुमारे चारशे फूट उंचीवर आहे. या परिसरात जुन्या काळी वीज पडून झरा उत्पन्न झाला होता, म्हणून या परिसराला विझाळा म्हणतात. येथे पायथ्याला एक शंकराची मूर्ती असून शेजारील कमानीमधून पायरी मार्गावर सुरुवात होते. पुढे एक वेस लागती व वेसीमधून थोडे पुढे जाऊन मागे वळून पाहिले की जेजुरी गड व मल्हार सागराचे विहंगम दृश्य दिसते. बरेच चढून गेल्यानंतर तिथे मग मोठे मंदिर लागते व तिथे जय मल्हार यांचे दर्शन आपल्याला होते.
इथली मुख्य परंपरा म्हणजे नवविवाहित जे दाम्पत्य इथे येते त्यांना आपल्या पत्नीला घेऊन या पायऱ्या पूर्ण उचलून चढावं लागतात, अशी इथली प्रथा आहे. तर असं हे सुंदर अशा प्रकारे आम्ही जेजुरीचं गडाचं दर्शन घेतलेलं आहे व खूप सुंदर अनुभव हाताला. सगळी हळद हळद सर्वत्र होती आणि एक प्रथा परंपरा या मंदिराची आहे मोठी. खंडोबाचं हे देवस्थान आहे. <clears throat> शंकराचा अवतार म्हणून खंडोबा मार्तंड म्हणून ते प्रसिद्ध आहेत. म्हाळसा देवीचं मंदिरही आम्ही बघितलंय आणि दोन गड आहेत, एक मोठा उंच जंगलात आहे, तिथे वाघही असतात असं आम्हाला समजलं. तर खूप मजा आली. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी आपला सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.